काही लोक तर म्हणतात की हा तुम्ही 100च्या स्पीडला चालणारा रस्ता आम्ही बनवला, काय तुमचं योगदान आहे? एक अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रस्त्याचा विषय तुमच्याकडनं होत नाही. त्याचं आजही राजपत्र माझ्याकडे आहे. हे राजपत्र निघालेलं आहे साहेब की हा रस्ता कुठून कुठून निघतोय. शेतकऱ्यांची जमीन जाते आहे, छोट्या छोट्या शेतकऱ्यांची जमीन जाते आहे आणि त्या जमिनीचा मोबदला किती मिळेल त्यांना माहीत नाही. आणि लोकप्रतिनिधी म्हणतात आम्ही त्याचे काम केलेलं आहे, तो रस्ता तिकडनं जाणार नाही. ज्यावेळेस या राजपत्र निघालं तेव्हा त्या लोकप्रतिनिधीला माहीत सुद्धा नव्हतं की असं काही झालेलं आहे. सर्वात पहिला आवाज मी उठवला, आम्ही उठवला, आमच्या श्रीराम फाउंडेशन उठवला. त्यावेळेस मायबाप जनता सोबत होती माझ्या. पण केव्हाही मला कधी श्रेय घेण्याची मला इच्छा नसते. काम करत राहणे, काम करत जाणे आणि काम केलं की मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की त्याचं श्रेय मिळतेच मिळते. हे माझ्या जीवनाच्या 18 वर्षापासूनचा आतापर्यंतचा अनुभव आहे साहेब.